असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचा वाढलेला भाव स्थिरावलाय. सोयाबीन आजही दुपारपर्यंत $10 प्रति बुशेल्सवर होते, तर सोया तेलाचे वायदे 41.52 सेंट प्रति पाऊंडच्या दरम्यान होते, तर सोयापेटचे वायदे $313 प्रति टनावर होते. देशातील बाजारातही काही प्रमाणात सोयाबीन दरात सुधारणा झाली होती. सोयाबीनला बाजारात आजही 4000 ते 4450 रुपयांच्या दरम्यान भाव मिळाला आहे. तर प्रक्रिया प्लांट्सने आज 4600 ते 4750 रुपयांनी सोयाबीनची खरेदी केली आहे. सोयाबीन बाजारात आणखी काही दिवस चढउतार दिसू शकतात, असा अंदाज सोयाबीन बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.